नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण रिव्ह्यू करणार आहोत सोनालिकाचा नवीन ट्रॅक्टर लॉन्च झालेला आहे मित्रांनो, सोनालिका टायगर फिफ्टी म्हणून. मित्रांनो, आता हा ट्रॅक्टर आहे ना क्रिपर गिअर स्पेशलमध्ये आहे. क्रिपर गिअर याच्यामध्ये एक ॲड झालेला आहे मित्रांनो. पहिला होता पण आता कसं याच्यामध्ये नवीन एक टेक्नॉलॉजी ॲड झालेली क्रिपर गिअरची. तुम्ही याचा लुक बघू शकता. याच्यामध्ये प्रोजेक्टर प्लस हॅलोजन हेडलाईटचा सेटअप दिलेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो एअर सर्क्युलेशनसाठी फोर डी व्हेंटिलेशन सिस्टीम दिलेली. बोनटवरती पण जाळी आहे, समोरून पण आहे आणि साईडला पण जाळी दिलेली मित्रांनो. याच्यामध्ये वेट जर बघितलं ना तर एकशे ऐंशी किलोग्रामचं समोरचं वेट दिलेलं आहे. तुम्ही या ट्रॅक्टरचा ॲक्सेल बघू शकता, नॉन ॲडजस्टेबल ॲक्सेल दिलेला आहे. हा हेवी ॲक्सेल आहे. याच्यामध्ये पॉवर स्टेअरिंग येते, सिंगल ॲक्टिव्ह पॉवर स्टेअरिंग येते याच्यामध्ये.
मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये समोरचा जो टायर आहे तो सात पन्नास सोळाचा दिलेला आहे. पन्नास एच पीमध्ये मित्रांनो ज्यादातर आपल्याला टायर मो मोठाले बघायला भेटत नाही, चौदामध्येच भेटतात, चौदा नऊ आठ नऊ अठ्ठावीसमध्ये. पण ह्या ट्रॅक्टरमध्ये ना सोळा नऊ अठ्ठावीसचा टायर दिलेला आहे. प्लस कंपनी फिटेड वेट आहे मित्रांनो. मित्रांनो, या ट्रॅक्टरची डिझाईन पाहू शकता तुम्ही, एकदम एरोडायनामिक डिझाईन अशी दिलेली. शेप बघू शकता, एरोडायनामिक शेपमध्ये आहे हा ट्रॅक्टर. शकता स्टिकरिंग जे आहे ना ते अशा प्रकारे केलेली आहे. अशा प्रकारची स्टिकरिंग या ट्रॅक्टरमध्ये केलेली आहे मित्रांनो. या साईडनं पण बघून घ्या, सायलेन्सरची डिझाईन पाहून घ्या. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये मित्रांनो आता हा जो ट्रॅक्टर आहे तो सोनालिका टायगर फिफ्टी म्हणून येतो बरं का, तुम्ही पाहू शकता. पण हा जो हा जो ट्रॅक्टर आहे मित्रांनो तो बावन्न एच पी कॅटेगरीचा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि टॉर्क जर बघितला ना तर दोनशे पाच एन एमचा टॉर्क या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये तीन सिलेंडरचं इंजिन आहे आणि तीन हजार पासष्ट सी सी याचं इंजिन आहे मित्रांनो. हे इंजिन काम करतं दोन हजार आर पी एमवर मित्रांनो, दोन हजार आर पी एमवर हे इंजिन काम करतं. आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा याच्यामध्ये ना हीटगार्ड दिलेले आहेत, त्या साईडनं पण हीटगार्ड आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. दोन फूट स्टेपर दिलेले आहेत मित्रांनो प्लॅटफॉर्मवर चढण्यासाठी. आणि याचा टूल बॉक्स जो आहे ना तो प्लॅटफॉर्मच्या खाली, म्हणजे इथं याचा टूल बॉक्स दिलेला आहे, मेटलचा टूल बॉक्स आहे मित्रांनो. तुम्ही याचा प्लॅटफॉर्म बघू शकता, प्लेन प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो, एकदम प्लेन आहे हा. आणि हा जो क्लच आहे मित्रांनो तो सस्पेंडेड टाईपमध्ये, म्हणजे पुश टाईपमध्ये नाही, हा सस्पेंडेड क्लचमध्ये येतो. ब्रेकसुद्धा सस्पेंडेडमध्ये जातात. हाच हे जो नॉब आहे तो इंजिन स्टॉप करण्यासाठी दिलेला आहे.
मित्रांनो, जसं की मी तुम्हाला म्हणलो याच्यामध्ये जो क्लच येतो तो सस्पेंडेड टाईपमध्ये येतो. तुम्ही बघू शकता याचे पॅडल सस्पेंडेड आहेत आणि याच्यामध्ये डबल क्लच आहे बरं मित्रांनो. ब्रेक जर बघितले ना तर याच्यामध्ये ओ I B brake आहेत, O I B brake, oil immerse brake दिलेले आहेत. साईडला ॲक्सिलेटर आहे याचं.
ट्रॅक्टरच्या इन्स्ट्रुमेंट क्लस्टरविषयी बोलूया. फुल्ली डिजिटल मीटर आहे मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये, तुम्ही पाहू शकता. हे आपला हँडरेस्ट झाला ट्रॅक्टरचा.
ट्रॅक्टरची इलेक्ट्रिक सिस्टीम ऑपरेट करण्यासाठी कारसारखी याच्यामध्ये सिस्टीम आहे, ते तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये हॉर्नचं बटन आहे, इंडिकेटरसाठी आहे, इंडिकेटर ऑपरेट करण्यासाठी, पुढचे हेडलाईट्स ऑपरेट करण्यासाठी याच्यामध्ये बटणं दिलेले आहेत मित्रांनो.
मित्रांनो, हा जो ट्रॅक्टर आहे तो शटल शिफ्ट गिअरमध्ये येतो. तुम्ही पाहू शकता वीस प्लस वीस गिअर दिलेले आहेत, वीस फॉरवर्ड आणि वीस रिव्हर्ससाठी. कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्स आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि यामध्ये आपल्याला क्रिपरचा पण ऑप्शन आहे बरं मित्रांनो, हे क्रिपर गिअर म्हणून याच्यामध्ये हा पी टी ओ ऑप्शन दिलेला आहे. आणि separate independent P T O clutch आहे बरं का, तुम्ही पाहू शकता. हा पूर्ण सेटअप आहे मित्रांनो, हा पण पी टी ओचा गिअर आहे. आणि हे जे आहे मित्रांनो ते आपला हँडब्रेक आहे, तुम्ही पाहू शकता हँडब्रेक कसं पद्धतीने आहे. हा याचा मेन गिअर लिव्हर आहे मित्रांनो साईडला. आणि ट्रॅक्टरची सेटिंग आहे तुम्ही पाहू शकता, ही याची सेटिंग आहे पी सी आणि डी सी लिव्हरची. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये सीट पाहू शकता तुम्ही. आणि हे जे सीट आहे ना ते ॲडजस्टेबल दिलेलं आहे, ॲडजस्टेबल सीट आहे मित्रांनो. सीटची डिझाईन पाहून घ्या. आणि ट्रॅक्टरला जी लिफ्ट कॅपॅसिटी आहे मित्रांनो ती दोन हजार पाचशे किलोग्रामची दिलेली. याच्यामध्ये जर पी टी ओ बघितला ना तर शेहेचाळीस पॉईंट पाच एच पीचा पी टी ओ या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. तुम्ही याची डिझाईन पाहू शकता, टेल लाईट्सची अशा प्रकारे दिलेली. बॅकलाईट आहे मित्रांनो एक. आणि कंपनी फिटेड दोन डी सी वॉल दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे मागचा जो आहे ना मित्रांनो तो बॅकसाईडचा हिस्सा याचा, बॅकसाईड अशा प्रकारे आहे याची. या ट्रॅक्टरमध्ये डिफरेन्शियल लॉकचं पण ऑप्शन दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे डिफरेन्शियल लॉक आहे याचा. चावीची डिझाईन पाहून घ्या, हे स्विच आहे, चावीची डिझाईन दाखवतो तुम्हाला. अशा प्रकारे आहे चावी.
मित्रांनो, हा होता सोनालिकाचा creeper gear special launch tractor, Tiger सिरीजमध्ये होता हा. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.